आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार यांना जे ट्रॅव्हल्सवाले खाजगी वाहन मालक प्रवाशांकडनं तिप्पट तिकीट भाडे घेऊन प्रवाशांची लूटमार करत आहेत, त्या विरोधामध्ये निवेदन देण्यासाठी आलो. इथं माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नसल्या कारणास्तव सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तमराव जाधव हे इथं उपस्थित होते, परंतु त्यांनी आमचं निवेदन घेण्यासाठी नकार दिला. याचाच अर्थ या अधिकाऱ्यांना या ट्रॅव्हल्सवाल्याकडनं हप्ते मिळतात का, म्हणून हा जो काही विषय आहे या विषयावरती कार्यवाही करण्यासाठी हे टाळाटाळ करतात. हा जो कोण उत्तमराव जाधव हा अधिकारी इथं बसलेला आहे, हा आमच्या दृष्टीनं नालायक अधिकारी आहे. त्या अधिकाऱ्याला साधं आमच्या आदिवासी संघटनांचं पत्र घ्यायला लाज वाटते, तर याने इथली खुर्ची सोडून द्यावी, आपलं पद सोडून द्यावं. हे या खुर्चीवरती कशासाठी बसले आहे? जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी. आणि आम्ही हे प्रश्न जनतेचे, प्रवाशांचे विषय घेऊन आलो आणि हेच विषय यांना पत्र हातात घ्यायला लाज वाटत असेल तर यांच्यासारखे नालायक अधिकारी या नंदुरबार जिल्ह्यात बघायला मिळणार नाही. हे एकच खातं आम्हाला असं दिसलं की जे अधिकारी हातात संघटनांचं निवेदन घ्यायला त्यांना लाज वाटते, यांना जर पदावर राहून संघटनांची निवेदनं घ्यायला लाज वाटत असेल तर यांनी खुशाल आपलं पद सोडावं, नोकरी सोडावी आणि नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी व्हावं. आमची याच्यापुढे वरिष्ठांकडे हे जे कोण उत्तमराव जाधव नावाचे कोण अधिकारी आहे, ज्यांनी संघटनांचं निवेदन घ्यायला त्यांनी नकार दिलेला आहे, त्यांच्या विरोधामध्ये आम्ही तक्रार करणार आहोत. असा नालायक अधिकारी आमच्या जिल्ह्यामध्ये नको पाहिजे आहे. यासाठी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे अशा नालायक अधिकाऱ्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. जय बिरसा, जय आदिवासी.